फ्लेमिंगोसाठी हायकोर्टाची टीम नवी मुंबईत, पक्षी मित्रांनी दाखल केली होती याचिका. एनआरआय येथील डीपीएस शाळेजवळील तलावात येणारे खाडीचे पाणी अडवण्यात आल्यामुळे फ्लेमिंगोचे तेथे येणे बंद झाले होते. याबाबत काही पक्षी मित्रांनी थेट न्यायालयात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाच्या कमिटीने घटनास्थळी भेट देत येथील जागेची पाहणी केली. नवी मुंबईची फ्लेमिंगो सिटी अशी ओळख आहे. नवी मुंबईतील खाडी किनाऱ्यावर व शहरातील अनेक तलावांवर फ्लेमिंगो पक्षी विहार करत असल्याचे दृश्य नवी मुंबईकरांना रोज पाहायला मिळते. मात्र मागील काही महिन्यांपासून एनआरआय येथील डीपीएस शाळेजवळील तलावात येणारे खाडीचे पाणी अडवण्यात आल्यामुळे फ्लेमिंगो पक्ष्यांचे या तलावामध्ये येण्याचे प्रमाण नाहीसे झाले. यामुळे पक्षी मित्रांनी थेट पालिका आयुक्तांपासून आमदार गणेश नाईकांपर्यंत तसेच हायकोर्टापर्यंत धाव घेत येथे पुन्हा फ्लेमिंगो यावेत यासाठी प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे.
अ, जी पाहणी केली याच्याबद्दल हे आहे की युजली जे ओरिजिनल ह्याचं होतं ते पूर्वी कांदळवन होतं आणि अ, इथे लेक होती, म्हणजे एक छोटासा जे अ, तळा होता जी हायटाईडमध्ये भरायची आणि लो टाईडमध्ये ते पाणी कमी व्हायचं. म्हणजे this was basically a mud flat आणि ते लेकची अ, समुद्राला मॅनग्रोव्सला लागून होती आणि ज्याच्यामध्ये अ, जी एक्स्ट्रा जे पाणी यायचं तर ते पाणी इथं साठायचं. तर it was in basically ह्याची जी व्हॅल्यू आहे जर बघायला गेलात तर जर ही नसणार तर आणि ही ही जी लेक आहे जर ही नसेल जर किंवा विझवली तर ती जी हायटाईडचं जो पाणी आहे ते जाणार कुठं? आणि मग तेच गोष्ट होणार, ती पाणी ते पाणी जे आहे ते बाहेर येणार जेव्हा जास्त भरती होणार, जेव्हा समुद्रात किंवा there is a storm or a cyclone or certain situation whether a tide is much much higher, त्यावेळी ते पाणी बाहेर येणार. म्हणजे in a in a in a way this actually lake is preserving the city, protecting the city and preserving the biodiversity. तर ह्या लेकला जपण्याची फार गरज आहे, फक्त फ्लेमिंगोजसाठी नाही किंवा जैवविविधतेसाठी नाही, पण जी शहर आहे ते एन आर आयचं जे आजूबाजूचं पाम बीचचं जी एरिया आहे त्याला वाचवण्यासाठी असल्या ज्या मडफ्लॅट्स आहेत, असल्या जे लेक्स आहेत, असल्या जी ओपन स्पेसेस आहेत त्याला राखायची आणि त्याला संवर्धन करायची खूप गरजेचं आहे.
आम्ही नॅटकॅनेट फाउंडेशनतर्फे एक कंप्लेंट केली होती कांदलवन समितीला, हाय उच्च न्यायालय नियुक्त कांदलवन समितीला. ते समिती आमची कंप्लेंटची नोंद घेतली. आमची कंप्लेंट अशी होती की हा जो तलाव आहे नेमका कोरडा पडतो, ड्राय होतो आणि त्या त्याचं मुख्य कारण आहे की तिथे पाणी यायचे तीन चार चॅनल जो आहे ते नेमकं बंदच असतो, त्यांनी कोणीतरी बंद केला असेल म्हणून ते पाणी येत नाही, त्याच्यामुळे फ्लेमिंगो पण इथे येत नाही. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की जिथे आपण आता उभे आहेत हा रस्ता जो आहे हा रस्ता पण इलिगल आहे, कारण की या रस्त्याच्या पलीकडे तिथे कांदलवन आहे, या बाजूला हे आहे वेटलँड आहे, अर्धभूमी आहे. तर दोन हजार पाचचे एम आर सेक मॅपप्रमाणे हा संपूर्ण मड फ्लॅट एरिया होती. म्हणजे तिथे पक्षी यायची, ते त्यांचं ते किडे वगैरे, ते अलगी वगैरे ते भेटलेली खायची, अशा प्रकारची एक नैसर्गिक ओरिजिनल नॅचरल स्थिती होती. आणि इथं रस्ता बनवून ब याचा बंड बांधून एक इलिगल काम केली. आम्हाला वाटतं की फक्त सिडकोनी केलं असेल, कारण काय या संपूर्ण एरियाची लँडलॉर्ड जो आहे सिडकोच आहे. सिडकोनी केलेली हा हा जो रस्ता आहे इलिगल म्हणून आम्ही कंप्लेंट केलं. तर आता सिद्ध झाली की इथे मडफ्लॅट्स होती, ह्या कुठल्या प्रकारची रस्ता किंवा बंड ना होती आणि पाणी आरामात त्या बाजून इथे या बाजूला तिथून जायचं होतं. तर आता पाणी ते ह्या बांध बांधून बांधकाम करून पाणी अडवल्यामुळे ते त्रास होतो इथे. याच्यात दोन तीन गोष्ट आहे. परवा आपले M L A Ganesh Naik आले होते, त्यांनी सिडको आणि एन एम एम सीला दोघांना अल्टिमेटम दिले की तुम्ही एक आठवड्यात आतमध्ये इथे पाणी येण्याचे जाण्याचा मार्ग तुम्ही सुरळीत करा, चॅनल्स टाका. ते ते जर नाही नाही केला तर मी स्वतःहून गाडी आणि मी करेन. तर त्याच्या अनुषंगाने आता एक एन एम एम सी महानगरपालिकेने काम सुरू केली, ती चॅनल टाकायची, अजूनही काम पूर्ण हो झालं नाही आहे. आणि काल आयुक्तांच्या समोर जो मीटिंग झाली गणेश नाईकांची, त्या तिथे असे निर्णय झाले होते की जनरेटर सेट वापरून पाणी जर नसेल इथे नाही आलं तर पाणी खाडीमधून खेचून तलावामध्ये टाकायचे, याचा पण एक एक प्रस्ताव होते. असं क बरेच प्रकारचे करायला पाहिजे आणि ते करायची गरज का पडली? हा इलिगल रस्त्यामुळे ना. जर जे बंद नस बंद नसलं तर पाणी आरामात आला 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 होता इथे पाणीचं हे. आणि आता आमची अपेक्षा अशी आहे की तर कांदळवन समिती आमचा कंप्लेंट पुढे घेऊन सिडकोला किंवा बाकी दुसरे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देतील की पाणी येण्याचे जाण्याचे मार्ग सुरळीत करा. मुख्य म्हणजे हा जो वेटलँड जो आहे ना, D P S flamingo lake, हा हायकोर्ट प्रोटेक्टेड आहे. हायकोर्टने निर्णय दिली होती दोन हजार पं पंधराशे वर्षात की इथे काही प्रकारचे बांधकाम नाही करायचे, डिबरी वगैरे नाही टाकायची. सिडकोला स्वच्छ आदेश आहे. आणि दुसरं, जेट्टीचा रस्ता बनवताना तीन मुख्य गोष्ट घडली होती. एक, सिडकोने अंडरटेकिंग दिली फॉरेस्ट डिपार्टमेंटला, फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्टप्रमाणे आम्ही कुठल्याही प्रकारची अडचण नाही टाकू हे पाणी यायच्या जाण्याच्या मार्गामध्ये. दुसरं, सेंटरनी Union Ministry of Environment Forest and Climate Change या लोकांना point four four six hectare mangrove divert करायला परमिशन देताना जेट्टीसाठी क्लिअर कट लिहिलं होतं की त्याच्यात की पाणी येण्याचे जाण्याचे मार्ग तुम्ही अडचण टाकू नका. आणि त्याच्यानंतर एक तिसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राची सरकारने शासनाने एक जी आर काढली होती, जी ओ गव्हर्नमेंट ऑर्डर, त्याच्यात पण क्लिअर आदेश आहे त्या लोकांना सिडकोला की पाणीचा तुम्ही मार्ग थांबवू नका. तरीसुद्धा ह्या लोकांनी तिथे मार्ग अडवले आणि त्या बाजूला ह्या प तलावाची दक्षिण बाजूला ज्या मोठी प्रवाह जो आहे तिथे आठ सिमेंट पाईप टाकलेले आहे, तिथून पाणी येते आणि रस्त्यामुळे पाणी अडकून पाणी परत जातं. हा तिन्ही क्लिअर गोष्ट प्रू पुरावा आहे की जो पण पाणी अडवण्याचं ते काम केलं संपूर्ण इलिगल आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.